आता पुढील 24 तास का धोक्याचे आहेत ते पहा आणि पाऊस कुठे जास्त पडणार ते सुद्धा पहा. गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसाने थैमान घातलेलं आहे. अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होऊन पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मात्र पाऊस अजूनही थांबण्याचं नाव घेत नाही. दरम्यान आज भारतीय हवामान विभागाकडून अनेक भागांमध्ये अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबई आणि ठाण्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. तसंच जालना आणि इतर काही भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर आज जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेली आहे. पुणेच्या घाटमाथ्यावर आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. गोव्यासह संपूर्ण महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुण्यात मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचले. हवामान खात्याच्या अंदाजानुसार ठाण्यात पावसाला सुरुवात झाली तर अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यामध्ये मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि पुढे सुद्धा पडणार आहे. मध्यरात्रीपासून मेघगर्जनेसह जोरदार पाऊस सुरू आहे. हवामान खात्याकडून पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. जालना जिल्ह्याला आज येलो अलर्ट तर उद्या रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पावसामुळे जालना जिल्ह्यातील शेतीचं मोठं नुकसान झालेलं असून अजूनही पाऊस पडताना दिसत आहे. ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहून मुसळधार पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट तर उद्या रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यामुळे जिल्ह्यात ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहून जिल्ह्यात विविध ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यात पुन्हा पावसाचा कहर आणि नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. धाराशिव जिल्ह्यात रात्रभर सुरू असलेल्या पावसाने पुन्हा एकदा कहर केला. या पावसात भूम, परांडा परिसरातील नळी, दुधना, बाणगंगा या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. तसेच पुण्यामध्ये सुद्धा भयंकर असा पाऊस 2 दिवसात पडणार आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी ही घेतली पाहिजे.